आज आत्ता आमचे अध्यक्ष संतोष भाऊ पवार आणि जुबेरची माकडं अचानक आली आणि मी बसल्यानंतर मी आम्ही चर्चाच करत होतो की महापालिकेची धारणा का, काय असेल काय करायचं वगैरे तर त्यांनी मला एक हे दाखवलं की असं असं तुमची एक ऑर्डर निघाली प्रवेश करून आणि माननीय अजितदादा पवार साहेबांनी आणि पटकर साहेबांनी अशी ऑर्डर काढली की उद्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत त्या माझ्या नेतृत्वानी व्हाव्यात असं त्यांचं म्हणणं आहे त्यात लिहिलेलं आहे असं त्यांनी सांगितलं आणि त्याचा असं आहे की मी अनेक वर्ष जरी पक्षाचं काम करत असलो तरी छोटे मोठे काम केलं पाहिजे मी या पक्षाचा फार आभारी आहे की दादांनी ज्या दिवशी पहिल्या दिवशी मला बोललो त्या दिवशी त्यांनी मला एकच सांगितलं की सुधीरजी तुमच्या अनुभवाचा फायदा आपल्या पक्षाला व्हावा आता मी ह्या पक्षात जेव्हा मला फार काही वेळ झाला नाही मग एवढं मला त्यांनी प्रेम दिलं सगळ्या लोकांनी मग साहेब असतील किंवा मामा भरणे असतील किंवा मनसोळे साहेब असतील आणि मला आता एवढे कार्यक्रम त्यांनी घेतले ह्या अलीकडच्या काळामध्ये की मला असं वाटतं की मी गेली चार वर्ष पक्षात काम करतो का असा मला एक अनुभव आला आणि पक्ष संघटनेची जबाबदारी दिल्यानंतर आम्ही नेहमी प्रयत्न केला की ज्या पक्षात राहू तिथं आम्ही इमाने बारे काम करू आता दादानी ज्या मला एवढा मोठा विश्वास माझ्यावर ठेवलेला आहे किंवा माझ्या माझ्या ऊर्जा साईडला जुबेरबाई दावा साहेब संतोष संतोषजी आहेत पाठीमाचा आमचा जनरल सेक्रेटरी प्रमोद आहे आमचे चंद्रकांत दायमाजी आहेत आणि सर्व कार्यकर्ते आपला वैभव ही सगळी कंपनी माझ्याबरोबर ही टीम असणार आहे यांचं गाईडलाईन यांचे यांचे मदत घेऊन मी काम करणार आहे मात्र येणारी महापालिका मी मला अगदी मी माझी कॉलर ट्रेट करून सांगेन की आमच्याकडे ह्या वेळेला जेव्हा आम्ही आमच्या अध्यक्षांनी जेव्हा अनाऊन्समेंट केली होती की अर्ज घेऊन जा अर्ज घ्यायला गर्दी तर होतीच होती मात्र अर्ज द्यायला जेव्हा हे लोक आले तर ती जी गर्दी आणि त्यातला उत्साह पाहिल्यानंतर आमचा उत्साह डबल झाला कारण तिथे मी पाहिलं की एम बी ए केलेले स्टुडंट आले त्याच्यामध्ये बीटेक केले विद्यार्थी होते पीएचडी केलेले विद्यार्थी न होत्या जे आता जॉब करतात आणि दे वॉन्टेड टू बिकम कॉर्पोरेट ऑफ सिटी म्हणजे हे एक फार मोठी चळवळ आहे फार मोठा आशावाद आहे आणि माझा एक गोष्टीला मात्र मला धन्यवाद द्यावं लागतील माननीय दादांच्यावर वर जे मी पहिल्यांदा भेटलो होतो त्यातलं माझं सुहास कदम आणि आमचे उमेश पाटील साहेब होते त्या दोघांनी मला हा दावा धरून घेऊन गेले तर तिथं दादानी आम्हाला मला एक गोष्ट विचारली की सुधीरजी म्हणजे सोलापूर शहरामध्ये तुम्ही पाच दिवसाला पाणी हे पाप करत नाही का म्हणलं बरोबर आहे तुमचं म्हणणं पाण्याची फक्त व्यवस्था नाही त्यामुळे दादा झालेला आहे म्हणजे तुम्ही सगळं काम करा महापालिका झाल्याबरोबर पाच दिवसाच्या दिवसार कसं पाहिजे त्याची व्यवस्था तुम्ही केली पाहिजे दुसरं असं आहे की तुम्ही आयटी पार्क सांगता आम्ही आयटी पार्कला तुम्हाला कधी पण हा म्हणून काय अडचण येणार नाही ही जी आत्मीयता त्यांची आहे हे आपण विचार करतो ते बारामतीचे आहेत का पुण्याच्या त्यांची सोलापूर जी आत्मी जी होती ती बघून मी पण त्यांच्यावर फार भारावून केलं आणि त्यांच्याबद्दल माझ्या एक वेगळी एक धारणा तयार झाली की मी गेली अनेक वर्ष काँग्रेसचं काम करत असताना मला एवढी इज्जत एवढी ताकद मला ह्या टीमनी दिली असं मला वाटतंय मला तपके साहेबांचा धन्यवाद द्यावं लागतील गडके साहेब तिथं मला त्यांनी ते काही त्यांनी पत्र दिलं पाठवून सांगितलं मला आणि ह्या सगळ्या प्रदेश जेवढे पण त्यांना धन्यवाद देतो आणि संतोष भाऊ एक संयमी शांत संयमी माणूस आहे आणि ते जास्त बोलत नाहीत मला संतोष भाऊ ते शांत जरी असले तरी काम त्याचं फार खालच्या ह्याच्यातून चालू असतं मी जेव्हा जेव्हा त्यांना फोन करतो ते इथे असतात वगैरे तर हे त्याचे स्टाईल आहे काम करायची आणि त्याच्या त्याच्या त्या गोष्टीचा आपल्याला निश्चित फायदा होणार आहे येणाऱ्या महापालिकेमध्ये आम्ही मी स्वत त्यांच्या म्हणजे ही जी मागची ती माझी उभी आहे आमचा श्वास असेल किंवा अजून कुणी पाठीमा दागा द्यावा आम्ही सगळं तुम्हाला प्रॉमिस करतो की ह्या वेळेला आमच्या अण्णाभूष आम बनसोटी सांगितले की पंच्याहत्तर ठीक आहे पंच्याहत्तर हा नारा त्यांनी दिला तरी पण आम्ही पंचावन्न ते साठच्या वर निश्चित प्रयत्न करणार अशी माझी धारणा आहे आणि मला ज्यांनी शुभेच्छा त्या सगळ्यांचा धन्यवाद आमच्या प्रदेशला पण धन्यवाद देतो आणि आपल्या पत्रकारला पण धन्यवाद देतो धन्यवाद